जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे. पोलीस पथक स्थापन केलं आहे, जे जिल्ह्याभरातील अवैध धंद्यावर किंवा बेकायदेशीर कृत्यावर कारवाई करून अ, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतं. तर असंच आज संगमनेर शहरामध्ये दोन ठिकाणी मटका चालवणारे मटका बुकिंगवरती या विशेष पथकाद्वारे कारवाई करण्यात आली. कारवाई केली असता येथे एकूण पस्तीस आरोपी आम्हाला मटका चालवणारे किंवा मटक्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होणारे मिळून आले. तर हे पस्तीस आरोपी आणि त्यांच्याकडे एकूण मुद्देमाल जो आम्ही हस्तगत केला आहे तो एकूण मुद्देमाल आहे दहा लाख पंचेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. या प्रकारे यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे. संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. अशीच कारवाई संगमनेर शहरासहित संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने चालू आहे. यापुढेही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.